एखाद्या राजकीय पक्षाने निवडणुकीवर बहिष्कार टाकणं किंवा निवडणूक लढवण्यासच नकार देणं हे भारतीय लोकशाहीसाठी अत्यंत धोक्याची सूचना आहे, हे लक्षात घेतली पाहिजे. बिहारच्या निवडणुकीमध्ये तेजस्वी यादव यांनी थेट निवडणुकीवरच बहिष्कार टाकलेला आहे आणि आम्ही आता निवडणूक लढवणार नाही अशा प्रकारचा पवित्रा घेतलेला आहे. त्याचं कारण असं आहे की बिहारच्या मतदार यादीमध्ये जे काही हेराफेरी होत आहे किंवा त्यामध्ये जे काही डुप्लिकेट मतदारांची नावं टाकण्यात आलेली आहेत ती नावं भारतीय जनता पक्षाला सकारात्मक आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. जर अशा प्रकारची बोगस मतदान यादी आली आणि जर तिथे बोगस मतदान झालं तर तिथे निवडणूक लढवण्याला काहीही अर्थ नाही असं देखील म्हटलं जात आहे. भारताच्या लोकशाहीमध्ये गेल्या काही वर्षापासून अशी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आहे की नेमकं इलेक्शन कमिशन कोणाला सपोर्ट करत आहे. सुरुवातीच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस दोन हजार नऊला आपण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा विचार केला त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे सगळ्यात मोठे नेते लालकृष्ण अडवाणी यांनी निवडणूक आयोगाला एक पत्र लिहिलेलं होतं आणि त्यांनी असं म्हटलेलं होतं की येणाऱ्या निवडणुका या बॅलेट पेपरवरती घेण्यात याव्यात, कारण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स अर्थातच ई व्ही एममध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा होतो आहे. याच अनुषंगाने अनेक आंदोलनं देखील भारतामध्ये झालेली आहेत, अनेक तक्रारी देखील निवडणूक आयोगाकडे आलेल्या आहेत. आपल्याला माहिती असेल की सत्यनारायण गिल्डा यांचं नाव देखील यामध्ये आलेलं आहे की त्यांनी देखील याला कशा प्रकारचा विरोध केलेला आहे. लालकृष्ण अडवाणी, सत्यनारायण गिल्डा आणि सुब्रमण्यम स्वामी यांच्या तक्रारीनंतर सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळेस निवडणूक आयोगाने आपलं म्हणणं मांडलं त्यावेळेस निवडणूक आयोगाचं म्हणणं असं होतं की येणाऱ्या कालखंडामध्ये आम्ही ज्या काही मशीन्स आहेत ज्याला आपण वोटर व्हेरीफाईड मशीन असं म्हणतो त्या मशीन्स आणल्या जातील आणि इथल्या लोकांनी जे मतदान केलेलं आहे ते मतदान नेमकं कोणाला गेलेलं आहे हे त्या मतदाराला समजेल अशा प्रकारची व्यवस्था आम्ही करू. आणि दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्यांदाच वोटर व्हेरीफाईड मशीन आणल्या गेल्या आणि त्या माध्यमातून आपण कोणाला मतदान करतो हे दाखवण्यात आलं. दोन हजार एकोणीसमध्ये हा प्रयोग सगळीकडे करण्यात आला, पण तरीही तक्रारींचा पाढा मात्र काही कमी झाला नाही आणि आजही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्सवरती मोठ्या प्रमाणामध्ये आक्षेप घेतले जातात. आपल्याला माहिती असेल की जगभरातल्या बत्तीस देशांनी आजपर्यंत इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर केलेला आहे आणि त्यातल्या जवळपास वीस देशांनी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स अर्थातच ई व्ही एमचा वापर करणं बंद केलेलं आहे. पण भारतामध्ये देखील याच्या मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी आजही येत आहेत आणि कालही येत होत्या. दोन हजार दहामध्ये चेन्नई येथे अनेक विद्वानांची एक परिषद झालेली होती, एक कॉन्फरन्स झालेली होती आणि या कॉन्फरन्समध्ये सोशल सायन्सबरोबरच जे काही इलेक्ट्रॉनिक सायन्स आहे त्यांचे देखील अनेक प्रतिनिधी याच्यामध्ये उपस्थित होते आणि त्यांनी देखील असं म्हटलेलं होतं की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हेराफेरी केली जाऊ शकते आणि त्याच्यामुळे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा धोका आपल्याला समजून घेतला पाहिजे. जे प्रयोग तत्कालीन परिस्थितीमध्ये करून दाखवण्यात आलेले होते किंवा त्या कॉन्फरन्समध्ये सांगितलेले होते ते प्रयोग करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स ही त्या वोट हॅकर्सच्या ताब्यामध्ये येणं आवश्यक आहे, अशा प्रकारचं स्पष्टीकरण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाने दिलेलं होतं. त्यांचं म्हणणं असं होतं की हे सगळे जे प्रयोग तुम्ही करत आहात हे सगळे प्रयोग हे केव्हा होऊ शकतात, ज्यावेळेस ही मशीन त्या हॅकर्सच्या ताब्यामध्ये जाईल. Election commission electronic voting machines एवढ्या सुरक्षित ठेवतं की त्याला कुठल्याही प्रकारचे हॅकिंग होणार नाही किंवा ती हॅकर्सच्या ताब्यामध्ये देणार नाही जाणार नाही, अशा प्रकारची काळजी इलेक्शन कमिशन घेत असतं. त्याच्यामुळं वोटिंग मशीन किंवा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ही हॅकर्सच्या ताब्यामध्ये जाण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. पण तरीही या चेन्नईमधल्या कॉन्फरन्समध्ये अनेक विद्वानांनी असं मत मांडलेलं होतं की जोपर्यंत हे सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार नाही तोपर्यंत आपल्याला या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर करणं चुकीचं ठरेल. पण तरीही दोन हजार दहा नंतर आजही आपण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर करतो आहे आणि हजारो तक्रारी आपल्याकडे येत आहेत. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स या संस्थेने देखील याच्यामधल्या अनेक गोष्टी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये जे मतदान झालेलं होतं त्या मतदानाच्या काउंटिंगमध्ये कशा प्रकारची तफावत आलेली आहे हे देखील दाखवून दिलेलं होतं. काही दिवसापूर्वी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील एक याचिका हायकोर्टामध्ये दाखल केलेली होती आणि त्यांचं देखील म्हणणं होतं की अचानकच काही ठिकाणी मतदारांची संख्या वाढते, अचानकच मतदानाच्या टक्केवारीमध्ये वाढ होते आणि त्याच्यामुळे इलेक्शन कमिशन देखील संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहे. म्हणजे किती तक्रारी वाढत चाललेल्या आहेत हे आपण बघितलं पाहिजे की एकतर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्सवरती तक्रार आहे, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वोटर व्हेरीफाईड मशीन जी आहे त्याची पावती देखील मतदारांच्या हातामध्ये दिली पाहिजे असं म्हणणं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अचानकच मतदारांच्या याद्या बदलल्या जात आहेत, मतदारांची संख्या वाढते आहे. जसं की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं की एवढं मतदान हे वाढलं कुठून, आणि राहुल गांधींनी देखील भारत महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर प्रश्न उपस्थित केलेले होते की महाराष्ट्रामध्ये अचानकच इतके मतदार वाढले कसे काय, या अनुषंगाने देखील प्रश्न उपस्थित केलेले होते. याच्या अनेक तक्रारी इलेक्शन कमिशनकडे देखील दिलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे देखील त्याचे ॲप्लिकेशन आहेत, परंतु सतार सकारात्मक जो प्रतिसाद पाहिजे तो सकारात्मक प्रतिसाद मात्र मिळत नाही असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी तपासल्यानंतर आता एस आय आर नावाचा एक प्रकार इलेक् इलेक्शन कमिशनने आणलेला आहे आणि या एस आय आरच्या माध्यमातून पुन्हा एकदा या मतदार यादींची पडताळणी केलेली आहे आणि करणार आहेत आणि त्या माध्यमातून खरे मतदार कोण आहेत आणि खोटे मतदार कोण आहेत हे बाजूला केले जाणार आहेत असं इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे. पण तरीही हा प्रकार जो आहे हा प्रकार बोगस आहे आणि याच्यामधून काहीही सिद्ध होणार नाही असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. आणि म्हणून विरोधी पक्षांचंच नाही तर जवळपास सत्ताधारी पक्षामधले देखील अनेक पक्ष असे आहेत ज्यांनी या एस आय आरला विरोध केलेला आहे आणि आपल्याला माहिती असेल की खासदारांनीच या सगळ्या प्रक्रियेला विरोध केलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक विरोधी पक्षांनी आता निवडणूक लढवायला देखील नकार दिलेला आहे आणि बिहारच्या निवडणुकीमध्ये याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. बिहारच्या निवडणुकीमध्ये थेट विरोधी पक्षांनी निवडणूक लढवण्यासच नकार दिलेला आहे आणि तेजस्वी यादव यांनी स्पष्टपणानं सांगितलं आहे की इलेक्शन कमिशन हे कुठे ना कुठे सत्ताधाऱ्यांना पा जे काही पाठिंबा आहे तो पाठिंबा देत आहे आणि त्याच्यामुळं एस आय आर नावाचा जो प्रकार आहे हा एस आय आर नावाचा प्रकार याच्यामधून ज्या मतदार याद्यांची पडताळणी केली जाणार आहे त्या मतदार याद्यांच्या पडताळणीमध्ये नेमकं काहीही सिद्ध होणार नाही आणि म्हणून हा जो प्रकार आहे हा प्रकार इलेक्शन कमिशन ज्या पद्धतीनं म्हणत आहे त्या पद्धतीनं याच्यामधून काहीही सिद्ध होणार नाही. एस आय आरला विरोधी पक्षांसोबतच अनेक राजकीय पक्षांनी देखील विरोध केलेला आहे, हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. सातत्याने इलेक्शन कमिशन हे कुठे ना कुठे मतदारांच्या, विरोधी पक्षांच्या आणि इतर जे काही राजकीय पक्ष आहेत त्या सगळ्या राजकीय पक्षांच्या टार्गेटवर आहे, भारतीय जनता पक्ष सोडला तर. आणि त्याच्यामुळं इलेक्शन कमिशनच्या ज्या काही भूमिका आहेत त्या भूमिका शंकास्पद वाटायला लागत आहेत आणि त्या विरोधामध्ये हे सगळे विरोधी पक्ष जे आहेत हे विरोधी पक्ष त्यांच्याकडे ज्या अर्ज आलेले आहेत किंवा ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्याचं स्पष्टीकरण देखील मागत आहेत. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स या संस्थेने देखील अनेक तक्रारी दाखल केलेल्या आहेत आणि त्याचं स्पष्टीकरण इलेक्शन कमिशनलाही मागितलेलं आहे आणि त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये देखील त्यांनी अनेक विषयावरती याचिका दाखल केलेली आहे आणि निवडणूक आयोगाने याच्यावरती त्याचं स्पष्टीकरण द्यावं आणि त्यांचं म्हणणं मांडावं अशी देखील भूमिका त्यांनी घेतलेली आहे. पण असं काहीही होत नाही असं देखील दिसायला लागलेलं आहे, कारण त्याचं स्पष्टीकरण जे यायला पाहिजे इलेक्शन कमिशनकडून ते येताना आपल्याला पाहायला मिळत नाही. आपल्याला नेमकं इलेक्शन कमिशनच्या भूमिकेवरती आणि विरोधी पक्षांनी घेतलेल्या निवडणूक न लढवण्याच्या निर्णयावरती, अर्थातच तेजस्वी यादव यांनी घेतलेल्या निर्णयावरती आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. एस आय आरमुळे काही फरक पडेल का, आपली भूमिका नेमकी काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.